Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतून मराठा आरक्षण मावळ्यांना ट्रक भरून रसद छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते मुंबईला रवाना. मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आरक्षण मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनासाठी लाखो मावळे गेले आहेत. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही ही आंदोलन करण्याची भूमिका घेतलेल्या मावळ्यांना मिरजेतून ट्रक भरून रसद आज छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते मुंबईकडे रवाना करण्यात आली. मुंबई येथे आरक्षणासाठी लढणाऱ्या मावळा खाण्यापिण्याचे साहित्य वाढण्यासाठी मदतीचे आवाहन सकल मराठा समाजाचे सेवक अशोकराव शिंदे पाटगावकर, नामदेव पाटील, संतोष दांडेकर, विलास देसाई, विजय धुमाळ, दादासाहेब पाटील, तानाजी भोसले, किरण भुजबुडे, मदन तांबडे, संतोष मानेतर्फे करण्यात आले होते. यावेळी मदतीला मराठा समाजसोबत सर्व मुस्लिम समाज, जैन समाज, ब्राह्मण समाज, लिंगायत समाज, अनेक मान्यवरांनी, इतर सर्व समाजांनी हात पुढे केला असून आज सुमारे तीन ट्रक भरले इतके खाण्यापिण्याचे साहित्य जमा झाले आहे. आज खाण्यापिण्याचे साहित्य घेऊन एक ट्रक मुंबईकडे रवाना झाला. छत्रपती शाहू महाराज यांनी मराठा बांधवांना आंदोलनाला या रसदमुळे बळ मिळाले आणि मनोज जरांगे पाटील यांना गेल्या आंदोलनावेळी दिलेला शब्द महाराष्ट्र शासनाने पाळावा असा इशाराही दिला आहे.
अनेक ट्रक भरून अ, तिकडे पाठवायची योजना केली आहे. आता पाठवत आहे. सामान मागे गोळा झालेला आहे. ते अ, उद्यापर्यंत पोहोचेल आणि निश्चितच अ, अ, जी मदत सगळीकडनं होत होत आहे त्याच्यामध्ये मोठी भर पडणार आहे आणि आपल्या आरक्षणाच्या प्रश्नाला मोठा मोठी ताकद येणार आहे त्यामुळे.
आता आता जे.
त्यांना संदेशपेक्षा शासनाला संदेश दिला पाहिजे की त्यांनी मागच्या वेळेस सारखं जरांगे पाटलांना भे- भेटल्यानंतर काही सांगितलं होतं, कमीत कमी तेवढं तरी त्यांना दिलं पाहिजे.